नमस्ते, मी योगेश कुटे. LetsUpp खबरबातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray हे तीन दिवसांच्या दिल्ली दौऱ्यावरती पोहोचलेले आहेत. त्यांचा हा राजकीय दौरा आहे. काँग्रेससोबत त्यांना जी महाविकास आघाडी पुढे न्यायची आहे त्यासाठी जी पूर्वतयारी म्हणून देखील Uddhav Thackeray यांच्या या भेटीकडे पाहिलं जात आहे. अरविंद केजरीवाल यांच्या घरी देखील त्यांनी भेट दिलेली आहे. काँग्रेससोबत शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची महाविकास आघाडी किती एकोप्यानं पुढे जाणार याची काही झलक या दौऱ्यातनं काही मिळाली का? Uddhav Thackeray यांचा हा राजकीय दौरा यशस्वी पहिल्या टप्प्यात तरी झाल्यासारखं तुम्हाला वाटतो आहे का? आणि या सगळ्या दौऱ्यामध्ये काँग्रेस आणि Uddhav Thackeray यांचं नक्की ठरलं काय? अशा या प्रश्नांची आपण उत्तरं शोधणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा राजकीयदृष्ट्या Uddhav Thackeray यांचा हा दौरा यशस्वी झाला का? तुम्ही जर भाजपचे विरोधक असाल तर तुम्हाला हा दौरा यशस्वी झाला असंच वाटेल, कारण ज्या क्षणी Uddhav Thackeray हे दिल्लीमध्ये पोहोचले त्यांनी नरेंद्र मोदी भाजपला अक्षरशः जोरदार त्यांच्यावर प्रहार केले. त्यानंतर तातडीने आशिष शेलार यांनी काल आणि माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी आज या दोघांनीही Uddhav Thackeray यांच्यावर तोंडसुख घेतलेलं आहे. तुम्ही काँग्रेसची भांडी घासायला दिल्लीला गेला आहात अशा प्रकारची टीका आशिष शेलार यांनी केली. तर दुसरीकडे ज्या भाजप आणि शिवसेना युतीचे गोडवे रावसाहेब दानवे यांनी ऐकून दाखवले त्याचा थोडक्यात भाग असा होता की भाजप आणि शिवसेना यांची जेव्हा युती होती तेव्हा भाजपचे नेते हे मातोश्रीवर येऊन खलबतं करत होते, ठाकरेंशी चर्चा करत होते. मात्र त्याच ठाकरे यांना आता सोनिया आणि Rahul Gandhi यांच्या दारामध्ये जाण्याची वेळ आलेली आहे, त्यांना दारात उभं केलं जात आहे अशा प्रकारची टीका त्यांनी Uddhav Thackeray यांच्यावर केलेली आहे. एकूणच Uddhav Thackeray यांचा हा दौरा भाजपला अतिशय त्यांच्या हृदयाला टोचणारा असाच आहे, कारण जेव्हा भाजप आणि शिवसेना या दोन पक्षांची युती होती तेव्हा Uddhav Thackeray हे केव्हाही भाजपच्या दिल्लीतील नेत्यांच्या घरी गेले नाहीत किंवा भाजपच्या कार्यालयात देखील गेले नाहीत. त्यांनी दरवेळेस भाजपच्या नेत्यांना, म्हणजे बाळासाहेब ठाकरे असताना तर भाजपचे सर्वच नेते हे मातोश्रीवर येत होते आणि Uddhav Thackeray यांनी देखील भाजपच्या नेत्यांना तसं झुकवलंच होतं असं म्हणायला काही हरकत नाही. आणि साहजिकच तेच ठाकरे आता Rahul Gandhi यांच्यासोबत चहापान करत आहेत, मल्लिकार्जुन खरगे यांच्या घरी जात आहेत. हे चित्र काही भाजपला मानवण्यासारखं नव्हतंच. त्यांनी अपेक्षाप्रमाणे टीका त्याच्यावरती केली. राजकारणाचा हा भाग सोडूया, भाजप शिवसेना वादाचा रोचक टीकेचा भाग थोडासा जरी बाजूला ठेवला तरी नक्की Uddhav Thackeray यांनी या दौऱ्यातनं काय संदेश दिलेले आहेत? मला वाटतं सगळ्यात पहिला संदेश असा दिलेला आहे की मी फ्लेक्झिबल आहे.
मी पहिल्यासारखा म्हणजे भाजपला ज्या पद्धतीने वागवत होतो की माझा एक जो काही भा शिवसेनेची जी काही ताठर भूमिका होती त्या भूमिकेपासून, त्या वर्तणुकीपासून Uddhav Thackeray हे थोडेसे दूर गेलेले दिसत आहेत. भाजपला ज्या पद्धतीनं ते भाजपच्या नेत्यांना ज्या पद्धतीने घरी बोलत होते तसं त्यांनी टाळलेलं आता यावेळेस दिसून येत आहे. याआधी देखील जेव्हा महाविकास आघाडी सरकार स्थापन झालं तेव्हा आदित्य ठाकरे आणि उद्धव हे दोघेही सोनिया गांधी यांना भेटायला त्यांच्या घरी गेले होते. त्यानंतर मला हा वाटतं हा त्यांचा दुसराच दिल्ली दौरा असावा, म्हणजे सोनिया गांधी यांना भेटण्यासाठीचा, आणि त्याप्रमाणे त्यांनी भेट घेतलेली आहे. एकूणच जी इंडिया आघाडी आहे त्या इंडिया आघाडी देखील जे इतर घटक पद सदस्य आहेत म्हणजे आपसारखा पक्ष असेल त्यांना देखील Uddhav Thackeray यांनी एक आपल्यामध्ये सामावून घेतलेलं दिसून येत आहे. अरविंद केजरीवाल हे तुरुंगामध्ये आहेत, मात्र त्यांच्या आईवडिलांच्या अगदी चरणी माथा ठेवावं अशी एक चित्र Uddhav Thackeray यांनी दाखवून दिलं. अतिशय लवून त्यांनी अरविंद केजरीवाल यांच्या आईवडिलांना नमस्कार केला, अरविंद केजरीवाल यांच्या पत्नीची भेट घेतली, त्यांची विचारपूस केली. साहजिकच आपण भाजपच्या विरोधात लढताना अजूनही एकत्रित आहोत असा एक संदेश Uddhav Thackeray जे इंडिया आघाडीला देण्यामध्ये यशस्वी झालेले आहेत. आता तिसरा मुद्दा, Rahul Gandhi, मल्लिकार्जुन खरगे आणि Uddhav Thackeray अशी या तिघांची एकत्रित मीटिंग आगामी विधानसभा निवडणुकीची रणनीती ठरवण्यासाठी झाल्याचं दिसून येत आहे. आता या बैठकीमध्ये नक्की घडलं काय आणि लोकसभेमध्ये झालेल्या ज्या काही चुका होत्या महाविकास आघाडीच्या त्या दूर करण्यामध्ये काही याच्यामध्ये चर्चा झाली का, असा एक शंका उपस्थित करण्यात येत होती आणि त्याबाबतचं एक वृत्त लोकमतनं प्रकाशित केलेलं आहे. या लोकमतच्या वृत्तानुसार महाविकास आघाडी आता एकत्रितपणे ही सगळी विधानसभा निवडणूक लढवणार आहे. हा एकत्रितपणा केवळ बंद दरवाजाच्या चर्चेमधून दिसणार नाही, तर प्रत्यक्ष व्यासपीठावरती देखील महाविकास आघाडीचे नेते एकत्रित वारंवार दिसणार आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये Rahul Gandhi, शरद पवार आणि Uddhav Thackeray हे फार म्हणजे फारच कमी वेळा एकत्रित जाहीर सभांच्या व्यासपीठावरती आपल्याला दिसले. आता मात्र ही चूक टाळण्याचं त्यांनी ठरवलेलं दिसतं आहे. एवढंच नाही, एकत्र येण्या व्यासपीठावर एकत्र येण्यापेक्षाही महाविकास आघाडीची जी निवडणुकीची वॉर रूम असेल ही तिन्ही पक्षांची एकच वॉर रूम असेल इतक्यापर्यंत या चर्चा झाल्याचं लोकमतच्या वृत्तामध्ये म्हटलेलं आहे. तसं म्हटलं तर ही फार मोठी गोष्ट ठरू शकेल, कारण आजकाल वॉर रूम हा एक परिचित शब्द निवडणूक प्रचार यंत्रणामध्ये झालेला आहे. आपल्या जे आपले जे काही म कट कट्टर मतदार आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचणं, जे कट्टर मतदार नाहीत त्यांच्यापर्यंत आपली भूमिका पोहोचवणं, आपल्या कार्यकर्त्यांना उद्युक्त करणं, त्यासाठीचे WhatsApp message, social media message तयार करणं, कार्यकर्त्यांच्या एकूण सगळ्या प्रचाराचं नियोजन करणं, अशी सगळी कामं या सेंट्रलाइज वॉर रूममधनं आजकाल होतात.
आणि जर महाविकास आघाडीचा असं जर सेंट्रलाइज वॉर रूम जर झाला तर नक्कीच त्याचा फायदा हा तिन्ही पक्षांना होऊ शकतो. तिन्ही पक्ष एकत्रितरित्या प्रचाराचं एक सूत्र काहीतरी ठरू शकतात. भाजप आणि महायुतीचं जो काही प्रचार असेल त्याला एकत्रित असं उत्तर देणं त्यामुळं महाविकास आघाडीला शक्य होऊ शकेल. यातला जो चौथा मुद्दा आहे की Uddhav Thackeray किंवा महाविकास आघाडीच्या इतर घटक पक्षांमध्ये मुख्यमंत्री पदाबाबत काय ठरलेलं आहे. Uddhav Thackeray यांना या दौऱ्यामध्ये नक्कीच याबाबत प्रश्न विचारण्यात आला की तुम्हाला मुख्यमंत्री होण्याची इच्छा आहे का, तर त्यांनी असं उत्तर दिलं होतं की मी मुख्यमंत्री म्हणून महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये चांगलंच काम केलेलं होतं, पण मला पुन्हा संधी द्यायची की नाही हे तुम्ही आता इतर घटक पक्षांना विचारा, असा सल्ला त्यांनी पत्रकारांना दिलेला होता. मला वाटतं महाविकास आघाडीचं जे काही सूत्र असेल, ज्या पक्षाचे जास्त आमदार असतील त्याचाच मुख्यमंत्री केला जाईल असं एक काहीतरी सूत्र ठरू शकतं किंवा त्याबाबतचं एक अंतर्गत काहीतरी एक विश्वसनीयता त्याच्यामध्ये आणली जाईल. तिन्ही पक्षांना आपल्याच पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा अशी इच्छा स्वा असणं स्वाभाविक आहे, पण या इच्छेमुळं किंवा या महत्त्वाकांक्षेमुळं महाविकास आघाडीचे उमेदवार एकमेकांनी पाडू नयेत यासाठीची दक्षता घेण्यासाठीची तर पावले या बैठकीमध्ये चर्चेला गेली नाहीत ना, याबद्दल देखील चर्चा होत आहे. यातला काँग्रेससाठीचा सगळ्यात कळीचा जो मुद्दा आहे तो हा मुद्दा आहे की Uddhav Thackeray हे जागा वाटपामध्ये अतिशय ताठर भूमिका घेतात. सांगली लोकसभेच्या जागेचा किस्सा तुम्हाला माहिती आहे की सांगलीमध्ये शिवसेनेची ताकद नव्हती, शिवसेना चांगला उमेदवार नव्हता, तरीही पश्चिम महाराष्ट्रामध्ये आम्हाला एक जागा हवीच असा हट्ट ठाकरेंनी धरला होता. असा ठाकरेंनी हा हट्ट सोडावा म्हणून राज्यातल्या प्रदेश काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी मातोश्रीवरती फोन केले होते की त्याच्याबाबत आपण काहीतरी पुढे बोलणी करूया, त्यातनं काहीतरी मार्ग काढूया. पण त्यासाठी जे काही फोन पृथ्वीराज चव्हाण, नाना पटोले यांनी केले असतील तर ते फोन देखील Uddhav Thackeray यांनी स्वीकारले नव्हते. त्यामुळे त्याबद्दल देखील प्रदेश भाग काँग्रेसच्या नेत्यांमध्ये थोडीशी Uddhav Thackeray यांच्याबद्दल नाराजी आहे. कारण जेव्हा जागा वाटपाची चर्चा असते तर तेव्हा Uddhav Thackeray हे अचानक चर्चेतनं अलिप्त होतात किंवा आपलं जे काही म्हणणं आहे तेच खरं करून दाखवतात, अशी राज्यातल्या काँग्रेस नेत्यांची तक्रार असते. ती त्यांनी आपल्या राष्ट्रीय नेत्यांच्या किंवा Rahul Gandhi च्या कानावर नक्कीच घातली असेल आणि Rahul Gandhi ंनी देखील याबाबत ठाकरेंशी नक्की चर्चा केली असेल की सांगलीची पुनरावृत्ती पुन्हा विधानसभा निवडणुकीमध्ये होणार नाही याची काळजी आपण सर्वांनीच घेतली पाहिजे, अशा प्रकारचं देखील बोलणं झालं असेल. कारण सांगलीच्या जागेचा काँग्रेसला फारच मोठा फटका बसलेला होता, एक हक्काची जागा त्या पक्षाला सोडावी लागली होती. विशाल पाटील नंतर काँग्रेसमध्ये आले, त्यामुळं पुढचा सगळं जो काही कटू प्रसंग आहे तो टाळण्यामध्ये सगळा सगळं यश आलं. पण मला वाटतं या पुढच्या काळामध्ये Rahul Gandhi, शरद पवार आणि Uddhav Thackeray हे या तिघांचेही एकत्रित दौरे करण्याचं नियोजन या बैठकीमध्ये नक्कीच ठरला असेल. आधी म्हटलं त्याप्रमाणे Uddhav Thackeray हे आता थोडेसे लवचिक झालेले आहेत, याचा सगळ्यात मोठा मेसेज या दिल्ली दौऱ्यानिमित्त गेलेला आहे. पहिल्यांदाच उद्धव आणि आदित्य ठाकरे हे सलग तीन दिवस मुंबई सोडून दिल्लीमध्ये राहिलेले असावेत. परदेशामध्ये ते अनेक दिवस राहतात, पण देशाच्या राजधानीमध्ये मात्र पहिल्यांदाच हे दोघे बापलेक एकत्र वास्तव्यासाठी उतरलेले असावेत असा माझा अंदाज आहे आणि तो तो खराही असावा. तर काँग्रेसला जी काही भीती होती ती Rahul Gandhi ंनी त्यांच्या कानावर घातली असावी आणि उद्धव ठाकरेंना जो काही मुस्लिमांचा पाठिंबा हवा आहे, मुंबईमधल्या जागांमध्ये जास्तीचा वाटा हवा आहे, त्याबाबत देखील Uddhav Thackeray Rahul Gandhi ंशी बोलले असतील आणि त्यानुसारच ती सगळी पुढची बोलणी झाली असतील. महाविकास आघाडीचा एकत्रित जाहीरनामा करण्याबाबत देखील या याच्यामध्ये नक्कीच चर्चा झाली असेल. पण ठाकरे आणि काँग्रेस हे या निमित्तानं अधिक जवळ आलेले आहेत, त्यांच्यामधलं नातं नातं जे आहे ते अधिक घट्ट झालेलं आहे, एवढं मात्र निश्चित. तुम्हाला काय वाटतं की Uddhav Thackeray यांनी या दिल्ली दौऱ्यात नक्की काय साध्य केलं असेल ते तुम्ही आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा letsupp marathi.